डिप्लोडियाच्या संदर्भात अजूनही फारशी गैरसमज आहे आपल्याकडे. डिप्लोडिया तसा म्हणायला जरी ती बुरशी असली किंवा तसं काही सांगितलं गेलं आहे आतापर्यंत, तर डिप्लोडियाचा बुरशीच्या संदर्भाने तसा काही त्रास द्राक्षवेलीत होताना दिसत नाही. डिप्लोडियाचा संबंध हा फक्त तुम्ही किती काड्यांची संख्या झाडावरती ठेवलेली आहे आणि झाडावरती असणाऱ्या कार्बोहायड्रेट्स, अमिनो ॲसिड्सच्या लेवल त्या काडीला तेवढी पक्वता देऊ शकता का, का नाही देऊ शकत. जर स्टोरेज झाडामध्ये असणारं स्टोरेज कमी असेल किंवा थकलेली बाग असेल आणि अशा बागेवरती काड्यांची संख्या जर वाढली, काड्या प्रॉपर सूर्यप्रकाशात नसतील, पानं सूर्यप्रकाशात नसतील, तर आणि तरच त्या बागेमध्ये डिप्लोडिया दिसतो. त्याच्यासाठी कुठलंही औषध काहीही काम करत नाही. सिस्टमिक असो, नॉन सिस्टमिक असो, स्प्रेचा असो की सॉईलमधनं देण्याचा असो, त्याचा त्याच्याशी काही संबंध नाही. 9-6च्या बागेवर जर तुम्ही 30 काड्या ठेवल्या, 32 काड्या ठेवल्या, तर तुम्हाला एकही काडी त्यामध्ये डिप्लोडियाची दिसणार नाही. त्याच्याकरता तुम्हाला काही देण्याची गरज नाही. त्याच्यामुळे हे जे काही असे भंपक औषधं डिप्लोडियासाठी सांगितले जातात, मला वाटत नाही कोण कशा ट्रायल्स घेतं आणि त्याचे काय रिझल्ट्स कसे दिसतात. पण साधी गोष्ट आहे की जर दोन मुलांचं कुटुंब आहे, त्याला मिळणारं पालनपोषण म्हणजे त्या मुलांचं होणारं पालनपोषण, चार मुलांच्या कुटुंबाचं ते आईबापाला करावं लागणारं पालनपोषण आणि त्याच्याकरता त्याचे होणारे हाल, आणि 7-8 मुलांचं कुटुंब आहे एखादं, आणि त्याच्याकरता त्या मुलांना पोसाई करता किंवा त्यांच्या सगळ्या गोष्टी पुरवत करण्याकरता त्या कुटुंबाचे होणारे हाल, तर इतका सोपा विषय आहे तो. साधी गोष्ट आहे, केन थिनिंग फार महत्त्वाची आहे. त्याच्या इतका दुसरा सोपा पर्याय डिप्लोडियासाठी नाही. त्याच्यामुळे या अशा औषधं बिवषधाच्या भानगडीत न पडण्यापेक्षा सरळ काडी संख्या ही आपल्या वाढीच्या हिशोबाने ठेवली पाहिजे आणि त्याच्यावरती कंट्रोल केलं तर असा डिप्लोडियाची अडचण कोणाला येणार नाही. असे औषधं सोडून अजून एक पाऊल कर्जमाफी मागण्याकडे जाईल आपलं, याच्या पलीकडे काही होणार नाही. अर्थात कर्जमाफीची गरज नाही आपल्याला, पण मग मानसिकता होती नाही माझ्याकडे डिप्लोडिया दिसतो तरी असं वाटतं कर्जमाफ झालं पाहिजे. <laughs> तर तसं न करता बागेत काम करा, काडी संख्या व्यवस्थित कमी करा, खर्डीवरती बागेत लक्ष द्या. आपण ऑक्टोबर छाटणी करून बागेत खूप लक्ष देतो आणि खर्डीला प्रचंड दुर्लक्ष करतो. तसं न करता खर्डीवर जर आपण जास्त काम केलं तर ऑक्टोबरचं काम खूप सोपं होतं. त्याच्यामुळं काडी संख्या व्यवस्थित ठेवा, सगळे पानं सूर्यप्रकाशात राहतील, काडी भरपूर वाढलेली राहील याची काळजी घ्या, म्हणजे मग तो डिप्लोडियाची अडचण येणार नाही.